मित्रांनो, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वात गठीत केलेली टीम क्राईम ब्रांच युनिट 1 यांनी असंख्य लोकांच्या जीवनाशी खेळणाऱ्या नकली देशी दारू बनवणाऱ्या कारखान्याचा भांडाफोड केला. मित्रांनो, तसे पाहिले तर हे काम राज्य उत्पादन शुल्क यांचे होते, परंतु तेथील भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी हे काम करू शकले नाही व ते काम पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी गठीत केलेल्या क्राईम ब्रांच युनिट 1 ने करून दाखवले व असंख्य नागरिकांचे प्राण वाचवले व तसेच या नकली दारूपासून होणाऱ्या असंख्य रोगांपासूनही नागरिकांना वाचवले. मित्रांनो, पोलिसांच्या या कामगिरीमुळे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी व गुन्हे शाखा युनिट 1चे संपूर्ण जिल्हाभरात कौतुक होत आहे व या कौतुकास्पद कामगिरीकरिता त्यांचे सत्कारही होणार आहे. परंतु मित्रांनो, नकली देशी दारू कारखान्याचा भांडाफोड करून असंख्य नागरिकांचे प्राण वाचवणाऱ्या या क्राईम ब्रांच युनिट 1च्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल राज्य सरकार व तसेच राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सत्कार करतील का, अशी चर्चा सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.